जालन्यातील महिलांची नाशिकच्या उपोषणाला हजेरी. अंशकालीन परिचारिका महिलांच्या पगारवाढीसाठी आंदोलन. अंशकालीन परिचारिका पगारवाढीच्या मागणीसाठी नाशिकच्या उपोषणाला जालन्यातील महिलांचा उत्स्फूर्त पाठिंबा. नाशिक येथे विनोदभाऊ भोसले यांच्या नेतृत्वाखाली चालू असलेल्या उपोषणाला जालन्यातील महिलांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. या महिलांनी अंशकालीन परिचारिका सेविकांच्या पगारवाढीसाठी आवाज उठवला. जालन्यातून आलेल्या पदाधिकारी आणि महिला कार्यकर्त्यांनी या आंदोलनाला पाठिंबा देत समाजातील अन्याय आणि अत्याचाराच्या विरोधात चर्चा केली. महिलांनी सरकारकडे किमान वेतन कायद्यानुसार 18,000 रुपये पगार आणि अंशकालीन परिचारिकांचे वेतन वेळेवर देण्याची मागणी केली. यावेळी विनोदभाऊ भोसले यांच्या हस्ते शासनाचा प्रस्ताव सादर करण्यात आला, ज्यावर पुढील चर्चेसाठी लवकरच कॅबिनेटमध्ये विचार होणार असल्याचे सांगण्यात आले. उपोषणात बेबीताई दिलीप खरात, कांता अशोक काळे, नंदा भागवत घुगे यासह अनेक पदाधिकारी आणि महाराष्ट्र राज्य आई संघटनेच्या अध्यक्ष संगीताताई कडाळे यांनी सहभाग घेतला.
मी मंदा लहाने बोलत आहे. आतापर्यंत ह्या सरकारने आमची खूप फसवणूक केलेली आहे, पण आता आमच्या पाठीमागं आमचे भाऊ भाऊबीजीसाठी पाठीमागं उभा आहेत. आम्हाला असं वाटतंय का आम्ही जिंकू. हे सरकार लाडक्या बहिणीला महिन्याला 1,500 रुपये देत आहे, तर आम्हाला महिन्याला झाडझूड सफाई काम करून सनी 3,000 रुपये मानधन देत आहे. शासनाला बहिणी बनवायचा भलता शौक आहे, परंतु ज्या बहिणी काम करत आहे इमानदारीना, त्या लढत आहे, तिथं जीवाला खेळत आहे, त्याचा त्याला काहीही वाटत नाही, काही हंत नाही आहे त्या गोष्टीचा, त्यालाही काही वाढ देत नाहीये. आतापर्यंत खूप लढलो, खूप केलं, काही नाही, पण आता आमचे भाऊ आहे, ते करणार आहे. ते जर म्हणले तर आमच्या पाठीमागं जिथं उभं राहायचं तेवढाही लेडीज आम्ही तिथं त्यांच्या पाठीमागं येणार आणि रोडवर उभं राहणार आणि ते जसं सांगते तसं करणार. माझे दोन शब्द बोलले, काही चुकलं असेल तर माफ.
आज आमच्या महिला 1962 पासून काम करतात. त्यांना 50 रुपयापासून त्यांनी काम केलेलं आहे, तरी सुद्धा त्यांना टायमावर पगार होत नाही. आज सगळ्या परितत्व विधवा परित्यक्त्या ह्या महिला आमच्या जालना जिल्ह्यामध्ये काम करतात. गोरगरीब महिला आहेत, तरी सुद्धा शासन वारंवार जाऊन आमच्या भेट देऊन सुद्धा आमची दखल घेत नाही. त्यामुळे आम्ही विनोद भाऊ यांच्या भेटीसाठी आज नाशिक येथे आलेलो आहोत. आई संघटनेचा विजय असो.
विजय असो, विजय असो.
आई संघटनेचा विजय असो.
आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा.
या महिलांसाठी सरकार यांच्या जीवाशी जे काही खेळत होतं, एकाही संघटनेने भाऊसारखं काम केलेलं नाही. यापुढेही आम्ही भाऊच्या मागं खंबीरपणे उभा राहू आणि त्यांना ज्या ज्या वेळेस काही एक अडचण आली त्या त्या वेळेस आम्ही कुठेही त्यांच्या पाठीमागं उभा राहायला तयार आहोत. आणि कधीही बोललं त्या टायमाला आम्ही समोरचं ताट बाजूला ठेवून भाऊसाठी खंबीरपणे पाठीमागं उभा राहू. आणि एवढे बोलूनच भाऊचे आभार प्रदर्शन मानतो की मी माझे दोन शब्द.
आज नाशिक या ठिकाणी चालू असलेल्या उपोषणाचा 24वा दिवस आणि अजूनही प्रशासनाला जाग येत नाही. प्रशासनाने आणि या सरकारने आतापर्यंत जे आम्हाला आश्वासन दिलेले आहे, या सरकारकडून हे आश्वासन पूर्ण होत नाहीये. सर्वप्रथम या घटनेचा जाहीरपणे निषेध करतो आणि निषेध करत असताना स्त्री सेविका अंशकालीन परिचारिका महिलांच्या पगारवाढीसाठी, त्यांच्या वेतनासाठी आणि त्यांच्या मागणीसाठी आज जालन्यावरून या माझ्या भगिनी, हे माझे बंधू या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेले आहेत. तर सर्वात प्रथम आई संघटनेच्या वतीने मी जालनाकरांचं सर्वात प्रथम आभार मानेन आणि या महाराष्ट्र शासनाला आमची कळकळीची विनंती आहे. गेल्या 13 तारखेपासून आम्ही या ठिकाणी जे उपोषण लावलेलं आहे, या उपोषणाला न्याय देण्यासाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत आणि 100% जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचं उपोषण देखील हटत नाही, असा विश्वास यावेळेस आम्ही व्यक्त करतो. आज जालन्यावरून बेबीताई दिलीप खरात असेल, कांताताई अशोक काळे असेल, मंडाबाई गुटे असेल, जनाबाई भारत पवार असेल, नंदाबाई भारत घुगे असेल, द्रौपदीबाई लहार असेल, आनंदबाई गायकवाड असेल, विसरूबाई शेवरे असेल, रामचंद्र विश्वनाथ शिकारे असेल, मच्छिंद्र गुठे असेल, दिलीप खरात असेल, अशोक काळे असेल, भारत पवार असेल, भीमराव सोनवणे असेल, रोहिदास झालटे असेल, असे अनेक पदाधिकारी, एखाद्याचं नाव माझ्याकडून राहून गेलं असेल, त्यामध्ये मंदाबाई लहाने असेल, असे अनेक पदाधिकारी जालन्यावरून या ठिकाणी आले आहेत. कडूबाई देवदास गायकवाड असेल, असे अनेक महिला आज जालन्यावरून नाशिकला येण्याचं कारण आज 50 रुपये महिन्याप्रमाणे या माता भगिनी काम करतात. आज त्यांना पगार किती दिला जातो? 3000. मग जालन्याच्या अधिकाऱ्यांना देखील आमचं सांगणं आहे, अरे 3000 जरी देता पण कधी वेळेवर देता का? 6-6 महिने या बिचाऱ्यांचे पगार रखडवल्या जातात. एका बाजूला तुम्ही लाडकी बहीण योजना लागू करतात आणि दुसऱ्या बाजूला या तुमच्या सावत्र बहिणी आहे की काय, असा प्रकारचा प्रश्नचिन्ह देखील या राज्य शासनाला द्यावा वाटतं. राज्य शासनाला हात जोडून विनंती आहे, यांच्या मागण्या जर विचारात घेतल्या नाही तर राज्य शासनाला आम्हाला विचारात घ्यावा लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचा मेन मुद्दा, कालपर्यंत यांची गाठ कोणाशी पडत होती माहीत नाही, आता गाठ विनोद भोसलेशी पडलेली आहे. आणि हे वादळ असं आहे, हे मॅनेज होणारं वादळ नाही, अंगावर आलं तर शिंगावर घेणारं वादळ आहे. आज जोपर्यंत माझ्या भगिनींना न्याय मिळत नाही, आमच्या मागण्या काय आहे? आमच्या मागण्या आम्ही ठेवलेल्या आहेत. महाराष्ट्रामधील स्त्री परिचारिका महिलांचे वेतनवाढ करण्यात यावी व त्यांच्या मुलांना व त्या महिलांना कायमस्वरूपी पूर्ण वेळ परिचारिका म्हणून ठेवावी, ही आमची पहिली मागणी आहे. संपूर्ण परिचारिका महिलांना पेन्शनची सुविधा करण्यात यावी आणि शासनाकडून राबवल्या जाणाऱ्या जेवढ्याही सुसुविधा असेल या सगळ्या सुसुविधा यांना देण्यात यावा, या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. आणि या विभागाचे मंत्री गिरीश महाजन साहेब, तुम्ही आमचं उपोषण सोडायला या ठिकाणी आलेले होता, आता कोणत्या बिळात जाऊन लपले आहात? आमची मागणी जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचं उपोषण हटत नाही, अशी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.
Maharashtra Varta न्यूज, मालेगाव, संपादक हर्षदा शेजवळ.